प्रकरण क्रमांक 16. कुलेशांचा खलिता खंडोजी वाचू लागले. शिरकाणात झाल्या बोलाचालीत गणोजी शिर्क्यांशी भांडण झाले. कुमकबंदीने ते आमच्या तळावर चालून आले. माघार घेत आम्ही खेळण्यावर ठाण झालो आहोत. तवान्या कुमकेनिशी खासे आल्याशिवाय शिर्क्यांची बाब उकलत नाही. मनचं बोलणं ते होत नाही. वाट बघतो आहोत. इदल कुतबशाही डुबवून त्यांच्याच फौजा दिमतीला घेऊन चौवाटांनी औरंगच्या फौजा मुलखात उतरल्या होत्या. काय करावं? रायगड या बाक्या समयात सोडावा? कुलेश लिहित आहेत तेही वाजवी आहे. तेच काय, पण दुसरे कोणीही गेले तरी हिंमत होणार नाही त्यांची शिर्क्यांची हातघाई करण्याची. हा अस्तनीतला सल निपटायला आम्हीच उतरायला पाहिजे शिरकाणात. गोव्याच्या स्वारीत खाडीत वाहतीला लागलेल्या जनावरासह आपणाला प्राणबाजी लावून वाचवणाऱ्या खंडोजींना छत्रपतींनी निरखत विचार केला. धाडावं खंडोजींना शिरकाणात? छे! सदर सोडून ते अंतःपुराकडे चालले. हारीने उभ्या 7 महालांची कड धरून उभा असलेला सतीचा खांब आला. तो बघताच मासाहेब पुतळाबाईंच्या आठवणीने त्यांच्या मनात चितेवरच्या पुतळाबाईंचे बोल फिरून गेले. कधी प्रसंग आलाच तर आमचं हे रूप ध्यानी ठेवा. पुत्र आहात तुम्ही आमचे. अंतःपूर येताच राया अंता बाहेरच रुकले. आत येताच भवानीबाईंचा घोडा करून त्यांच्या पाठीवर बसलेले बाळ शिवाजीराजे नजरेस पडले. महाराज तो नजारा बघतच राहिले. स्वारींना बघून लगबगीने पुढे होत येसुबाईंनी बाळराजांना उतरून घेतले. ते बघून महाराज म्हणाले, का उतरवले त्यांना? किती साजरे दिसत होते ते चढ्या आसनावर. बाळराजांना जवळ घेत शिर्क्यांची बाब येसुबाईंच्या कानी कशी घालावी म्हणून छत्रपती घोटाळले. ते अचूक हेरून येसुबाईच म्हणाल्या, खेळण्यावरून खलिता आल्याचं आलंय कानी आमच्या. काय निवाडा आहे स्वारींचा? खंडोजींना पाठवावं म्हणतो आम्ही तिकडे. महाराजांनी निर्णय दिला. आम्हास वाटतं खुद्द स्वारीनच उतरावं शिरकाणात. ही घरची बाब, खंडोजी कचरतील तिथं आम्हाकडे पाहून. येसुबाईंनी खरे तर महाराजांच्या मनाचाच निवाडा दिला. श्री सखी राज्ञी जयती या दिल्या मुद्रेचा अर्थ सार्थ करणाऱ्या येसुबाईंकडे महाराज बघतच राहिले. दिवस फुटीवर महाराज रायगड सोडून शिरकाणात उतरण्यासाठी सज्ज झाले. पाचाड पागेत 5000 घोडा आणि पावलोक सिद्ध झाला होता. पेशवे निळोपंत, रामचंद्रपंत, खंडोजी, चांगोजी, राया अंता अशा मेळासह शिर्क्यांशी हत्यार झोंबी वेळ पडली तर घ्यायची म्हणून ते सिंहासन चौकातील सिंहासनासमोर आले. हेच ते सिंहासन होते ज्याच्यावर बसणे सोपे होते, पण त्याची जोखीम पेलणे फार फार अवघड होते.
याच सिंहासनाच्या प्रतिष्ठेसाठी खुद्द आबासाहेबांनी आम्हास आरोपित म्हणून पेश घेतलं होतं. पेलेल ही जोखीम आम्हास? विचारच विचार मनी भरून आलेल्या महाराजांनी सिंहासनासमोरच्या चरणासनाला हात भिडवून तो कपाळी नेला. निरोपासाठी ते येसुबाईंच्याकडे चालले. एकलेच. सोबतचा माणूस मेळ सिंहासन चौकातच थांबला. काही भले बुरे घडू नये म्हणून जगदंबेला मनोमन साकडे घालून येसुबाई देव महालातून बाळराजे व भवानीबाई यांच्यासह नुकत्याच खासे महालात आल्या होत्या. स्वारी समोर येताच त्यांना म्हणाली, गडावर जातीनं देख ठेवा, आम्ही नाही इथं. घरच्या झगड्याने केवढे रामायण घडते, करते पुरुष कसे घायाळ होतात हे जिजाऊंच्या तोंडून कैक वार ऐकलेल्या येसुबाई सांभाळून असावं म्हणत तळहाती पदरशेव घेऊन तिबारीचा नमस्कार आपल्या कुंकुबळाला करू लागल्या. महाराजही त्यांचे बोल ऐकताच गंभीर झाले. काही न बोलताच समोरच्या श्रीसखीला डोळाभर निरखताना त्यांना स्पष्ट दिसून गेले की त्यांच्या हातात बाळराजांच्या जन्मावेळी गांगोलीत दिलेली पुखर खड्याची अंगठी दिसत नव्हती. त्यांना दिलासा यावा म्हणून ते म्हणाले, निर्धास्त असा, शिरक्यांशी कमी अधिकाचं नाही वागणार आम्ही. पण अंगठी दिसत नाही हाती तुमच्या आम्ही दिलेली. जी टवळ्याचं नेजं उचकटलंय तिच्या, घडाईला टाकली ती सोनार शाळेत. येसू, बिघडले तर अलंकार टाकता येतात नव्या घडाईला, माणसाचं काय? जाऊ द्या, तुम्ही खूप हुशारीनं असा गडावर. औरंगाच्या फौजा फिरताहेत चौफेर. येतो आम्ही. महाराजांनी बाळराजांचे पाठवान थोपटले. येसुबाईंनी दिले भवानीचे तीर्थ ओठानाड करताना.
Sample complete. Ready to continue?